नाही. तिथून तपास काढला तर एस I T. S I टीच्या तपासात काय आलं? तपास करताना कुठली गोष्ट काय असते, तपासाची सुरुवात कुठून असते? घटनास्थळापासून तपासाची सुरुवात होते. संतोष देशमुख यांच्या केसमध्ये एकही सरळ सरळ साक्षी पुरावा नाही. चार्जशीट कोणता नाही, I witness नाही. तीनशे दोनच्या घटनेला कन्क्लुझिव्ह प्रूफ असल्याशिवाय शिक्षा कशी लागेल? तर लागू शकत. पण ऐकून घ्या, सगळ्यात कन्क्लुझिव्ह प्रूफ असतो I witness. I witness ह्या केसमध्ये कन्क्लुझिव्ह प्रूफ काय काय आहे? सीडीआर रिपोर्ट काढला, मोबाईल जप्त केले, सगळ्यांचे जबाब घेतले, पण हे सगळं गुंतलं कशात नाही का परिस्थितीजन्य पुरावा, ज्याला आपण सर्कमस्टान्शियल एव्हिडन्स म्हणतो. सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सची जर उद्या चेन तुटली, ती कठीण आहे, पण जर तुटली, ह्या तपास यंत्रणेच्या रिपोर्टनुसार आपण तिला आम्ही पोलीस फायनल रिपोर्ट म्हणतो, आपल्या सामान्य भाषेत चार्जशीट म्हणतो. पोलीस फायनल रिपोर्टची जर ही सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सची चेन तुटली तर काय सिद्ध होते? घटनास्थळावर हजर असलेले ते चार ते पाच आरोपी, त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्यांना शिक्षा लागणार कशी? कारण बाकीच्यासाठी सरळ दुसरा दुसरा पुरावा. आणि काय काय राजीनामा दिला नाही? फक्त वाल्मिक कराडसाठी राजीनामा दिला नाही. चार्जशीट अशी बनवल्या गेली, हे अहो हे चार आरोपी उद्या कन्फेशन देतील कोर्टात आणि आम्ही मारलं संतोष देशमुखला वाल्मिक कराडच्या हात नाही. ते उद्या म्हणतील तसे तसे त्यांना जीवाचं काही नाही पडलं. आणि ज्याच्याकडे जेलची चावी असते ना, त्याला घर आणि जेल वेगळं नसतं.
बरोबर.
बरं, लक्षात घ्या. आता चार्जशीट मध्ये मला सांगा, चार्जशीट मध्ये तो जामीन ठेवतो का? ठेवणार नाही. तो वातावरण शांत होते. धनंजय मुंडेने आजच का राजीनामा दिला? तपास पूर्ण झाला ना, आज गरज नाही ना, आज गरज नाही ना अधिकार तपासणीच्या अधिकाऱ्याला फोन करायची की जा कोर्टाचा जबाब घे, जा सरांचा जबाब घे, जा जीवनचा जबाब घे. गरज नाही ना आज बोलायची. आज राजीनामा घेऊन काय करता?
काहीच गरज.
आपल्याला नुकसान नव्हतं करायचं धनंजय मुंडेचं. आपल्याला चार्जशीट पक्की लागत होती. नाही घेतला राजीनामा, कुणी नाही घेतला. अहो तपास यंत्रणा काय असतं, तपासाचे जे अहवाल असतात ते सब बाहेर देता येत नसतात पोलिसवाल्यांना, पण गृहमंत्र्याला हाय प्रोफाईल केसेस मध्ये डे टू डे अपडेट द्यावं लागतं. आयबीला, तपास यंत्रणेला. यांनी दिलं नसेल फडणवीस साहेबाला, फडणवीस साहेबांनी पाहिलं नसेल, त्यांना दिसलं नसेल कोणा कोणाचे कॉल आले. जो माणूस रात्रंदिवस सावलीसारखा आपल्या सहकारी मंत्र्यासोबत आहे, त्याचा राजीनामा घ्यावा नाही वाटला. अहो निष्पक्ष चौकशीसाठी तरी उद्या जर चार्जशीट मध्ये काही आलं नाही धनंजयच्या धनंजय मुंडेच्या विरोधात, तर मी त्याला परत मंत्री करीन, हे त्यांनी ठासून बोलायला पाहिजे होतं.
पण काय उपाय काय झाला?
सांगा काय होतं ना, काय उपाय?
उपाय उपाय मला एक मला एक नाही नाही मला एक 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 मला एक उपाय वाटतोय.
आता चार्जशीट आली, चार्जशीट सुधारता येत नाही आता.
परंतु आता जे पाटलांनी सांगितलं,
का आपल्या एका सुद्धा एक सुद्धा वकील मराठा नेता नाही का? किती वकील मराठा आहे कोर्टात लढणारे?
नाही नाही ऐका ऐका, उज्ज्वल
किती मराठा लोक आहेत? का कोणाच लक्षात नाही आले?
उज्ज्वल उज्ज्वल निकम गेलेले आहेत, मला हे उपाय सांगतो ते.
मग उज्ज्वल निकम सरांची दोन दिवसापूर्वी नियुक्ती झाली, तोपर्यंत चार्जशीट पूर्ण झालेली होती.
आता जे पाटलांनी सांगितलं, उद्या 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 काय अडचण नाही.
मग आता चार्जशीट पूर्ण झाली, कोर्टातला कोर्टात कोर्टात संतोष देशमुखचा भाऊ धनंजय देशमुख बी जज म्हणून बसला.
एक मिनिट, एक मिनिट ऐका ना, नियुक्ती केव्हा व्हायला पाहिजे?
अहो पुरावा नसेल तर कशी शिक्षा देईल तो?
ताबडतोब ताबडतोब.
मग मला सांगा, सरकारवर अविश्वास नाही का आपला?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, कोर्टामध्ये मी पण केस लढलेली, मी सांगतो जरा, ऐका, प्रॅक्टिकल केस.
संतोष देशमुखच्या संतोष देशमुख मेला का?
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे आहेत ॲडव्होकेट दत्ता पाटील. यांनी मस्साजोग हत्याकांडाच्या प्रकरणी म्हणजेच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणी एक अतिशय महत्त्वाची माहिती उघड केली आहे. ती माहिती आणि ती माहिती तुम्ही ऐकल्यानंतर निश्चितच तुमचाही थरकाप होईल, कारण ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड हा आतमध्ये आहे, अडकलेला आहे आणि त्याला बाहेर येण्यासाठी प्रचंड प्रयत्न तो सध्या करतो आहे आणि हे प्रयत्न कुठंतरी सरकारचे ठरवून प्रयत्न केले जात आहेत का, असा देखील एक वेगळा समज यामधनं होऊ शकतो. आणि ज्या पद्धतीनं ॲडव्होकेट यांनी सांगितलेलं आहे की जी चार्जशीट दाखल झालेली आहे ती चार्जशीट ही वाल्मिक कराड याला वाचवण्याच्या दृष्टिकोनातूनच दाखल झालेली आहे आणि पुढे चालून जे यातील मुख्य आरोपी आहेत किंवा यातील जे सह आरोपी आहेत, मग त्यामध्ये सुदर्शन घुले झालं किंवा इतर आरोपी, हे वाल्मिक कराडचं नाव घेण्याचं टाळतील आणि नंतर ही केस लूज होईल किंवा ही केस ढिल्ली होईल असं ॲडव्होकेट सांगत आहेत. आता अतिशय महत्त्वाची माहिती ते सांगतायत की ज्या पद्धतीनं चार्जशीट दाखल करण्यात आलेलं आहे त्या चार्जशीटनुसार हा सगळा प्रकार वाल्मिक कराडच्यासाठी चांगला असू शकतो. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर वाल्मिक कराड याला जामीन मिळावं यासाठी तो मोठे प्रयत्न करतोय आणि सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देखील वाल्मिक कराड कसे प्रयत्न करतोय आणि आपण कसं वाल्मिक कराडच्या सगळ्या गोष्टी आपल्या माहिती आहे आणि आपण देखील या केसवरती मोठ्या प्रमाणात काम करतो आहे असं यावेळेस सरकारी वकील उज्ज्वल निकम हे यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं. देशमुख संतोष देशमुख यांच्या केसमध्ये आपला कुठलाही संबंध नाही, आपल्याला या केसमधून मुक्त करा अशी मागणी वाल्मिक कराडने ज्यावेळेस केली होती त्यावेळेस उज्ज्वल निकम यांनी या केसच्या संदर्भाने काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या होत्या आणि त्यानंतर आता आता पुन्हा एकदा ॲडव्होकेट दत्ता पाटील यांनी या केसच्या संदर्भाने चार्जशीट आणि इतर प्रकरणं आपल्या समोर ठेवले आहे. मंडळी, काय म्हणाले होते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम ते देखील थोडक्यात जाणून घेऊ.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा कोर्टात कोर्टामध्ये डिस्चार्ज अर्ज, म्हणजे या खटल्यातून मला मुक्त करावे असं वाल्मिक कराड म्हणतो आहे. देशमुखांच्या मारहाणीचे व्हिडिओ न्यायालयात सादर करण्यात आले. आजच्या सुनवाईत काय झालंय ते आपण ऐकलंय वकिलांकडनं. तर मंडळी, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आजची सुनावणी संपली. येत्या चोवीस तारखेला या प्रकरणी सुनावणी घेण्यात येणार आहे. आजच्या सुनावणीत सरकारी विशेष वकिलाकडून काही कागदपत्र सादर करण्यात आली. या सुनावणीत आरोपीच्या वकिलांनी जे कागदपत्र मागितली होती ती सर्व देण्यात आली. तर फॉरेन्सिक लॅबमधून आलेले पुरावे तपासून पुढील तारखेला तुमच्या वकिलांना दिली जाणार असल्याचं सांगण्यात आलं. वाल्मिक कराड याचं डिस्चार्ज ॲप्लिकेशन आज दाखल करण्यात आलं आणि वकील विकास खाडे यांनी सांगितलंय, तशी माहिती दिली आहे. या दरम्यान सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टात युक्तिवाद संपल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की यामध्ये त्यांनी या प्रकरणातील महत्त्वाची काही माहिती दिली आहे. आरोपी वाल्मिक कराडच्या वकिलांनी काही कागदपत्र मागितली होती ती देखील दिली आहेत. सीलबंद दस्तावेज आहेत ते सील उघडल्यानंतर देऊ. वाल्मिक कराड यांनी डिस्चार्ज अर्ज केला. न्यायालयात संतोष देशमुखांना मारहाण केल्याचा व्हिडिओ दिला गेलेला आहे. आम्ही विनंती केली आहे की हा व्हिडिओ बाहेर प्रसारित होऊ नये, यामुळे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होण्याचा प्रश्न आहे, अशी माहिती उज्ज्वल निकम यांनी दिलेली आहे. मंडळी, आजच्या सुनावणीबाबत उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय की न्यायालयाने आरोपींना त्यांचे म्हणणे मांडायला सांगितलं आहे. येत्या चोवीस एप्रिलला त्यावर सुनवाई होणार आहे. आजच्या सुनावणीत आरोपी वाल्मिक कराडची चल अचल संपत्ती जप्त करण्यात यावी असा अर्ज कोर्टात दिला. त्यावर वाल्मिक कराडकडून खुलासा दाखल करण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर यावर रीतसर सुनावणी होईल. वाल्मिक कराडने कोर्टात अर्ज दाखल केला असून मी खुनात नाही, खंडणी मागितली नाही, मी कसा निर्दोष आहे असा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे असं दिसून येतं, असंही निकम यांनी सांगितलं. या गुन्ह्यात वाल्मिक कराडचा सहभाग नाही आणि इतर बाबी या अर्जात आहेत. सी I डीकडून वाल्मिक कराडच्या संपत्तीवर तपास सुरू आहे असं देखील उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. पुढची सुनावणी चोवीस एप्रिल रोजी होणार असल्याचं देखील समोर येत आहे. तर माझ्या विरोधात पुरावा नाही, मला दोषमुक्त करा असं कराड म्हणतोय. माझ्या विरोधात पुरावा नाही आहे, मला दोषमुक्त करा अशी मागणी वाल्मिक कराड यांनी केली आहे. अजून चार्ज फ्रेम करण्यात आलेला नाही आहे. आरोपीने केलेल्या अर्जाचे उत्तर दिले जाईल अशी माहिती देखील उज्ज्वल निकम यांनी यावेळी दिलेली आहे. खुनात आणि खंडणी प्रकरणात माझा संबंध नाही असं वाल्मिक कराडने म्हटल्याचं देखील यावेळेस निकम यांनी म्हटलेलं आहे. जेव्हा देशमुख यांची हत्या झाली त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. हा व्हिडिओ कोर्टाकडून सुरक्षित ठेवण्यात आला आहे. या दोन महत्त्वाच्या घटना सुनावणी दरम्यान घडल्याचं समोर आलेलं आहे. तर म्हणजे अशा पद्धतीनं वाल्मिक कराड यांनी जी मी या खटल्यात नाही किंवा मी या गुन्ह्यात नाही, मला मुक्त करावे असा अर्ज आज कोर्टामध्ये सादर केला. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.